सोलापूर-पुणे महामार्गावर आडेगावच्या शिवारात ट्रॅव्हल्स झाला पलटी. 30 प्रवासी जखमी तर 20 प्रवासी गंभीर जखमी. ट्रॅव्हल चालकाला झोप लागल्याने त्याचे ट्रॅव्हल्सवरील नियंत्रण सुटले आणि ट्रॅव्हल्स खड्ड्यात पलटी झाला. हा अपघात झाल्यानंतर घटनास्थळावरून ड्रायव्हर फरार झालेला आहे. साई गणेश ट्रॅव्हलची गाडी MH 48 K 1981 ही गाडी अहमदपूरकडून पुण्याकडे निघाली होती. सोलापूर-पुणे महामार्गावर आडेगावच्या शिवारात पहाटेच्या सुमारास ट्रॅव्हल चालकाला झोप लागल्याने त्याचे ट्रॅव्हल्सवरील नियंत्रण सुटले आणि ट्रॅव्हल्स पलटी होऊन खड्ड्यात जाऊन पडला. या अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांचा प्रथम उपचार सुरू आहे. या प्रवाशांना उपचाराकरता टेंभुर्णी व इंदापूर येथील हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आहे. अपघातात जखमी झालेले प्रवासी हे मराठवाडा व पुणे येथील आहेत. अपघात झाल्यानंतर ट्रॅव्हल चालक तेथून फरार झाल्याने पोलिसांकडून त्याची शोध मोहीम सुरू आहे.